नमस्कार, SS खाऊवालेमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवतोय दालवडे. पाहू शकता अगदी कुरकुरीत असे दालवडे झालेले आहेत. अगदी मोजक्या साहित्यात आणि कमी वेळेमध्ये पटकन तयार होतात आणि चव म्हणाल तर एकदम अप्रतिम. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. दालवडे हे चण्याच्या डाळीपासून बनवले जातात, म्हणून सर्वात आधी आपण चण्याची डाळ भिजवून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी 2 वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. आधी आपण डाळ स्वच्छ धुवून घेणार आहोत, त्यामुळे डाळीवर लावलेली पावडर निघून जाते. 2 पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये आपण गरम केलेले पाणी घालणार आहोत. गरम पाण्यामध्ये भिजवल्यामुळे डाळ पटकन भिजते. तुम्ही जर थंड पाण्यामध्ये डाळ भिजवणार असाल तर 2 तास अगोदर ही डाळ भिजवून घ्यायची आहे. आता अर्ध्या तासानंतर डाळ चांगली भिजल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही सर्व डाळ काढून घ्यायची आहे. त्यामध्येच मी इथे 3-4 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर अर्धा इंच आल्याचा तुकडा बारीक करून घेतलेला आहे. 4-5 हिरव्या मिरच्याही अशा प्रकारे तोडून घेतलेल्या आहेत. आता हे सर्व मिश्रण मिक्सरमध्ये आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. डाळ वाटताना अगदी बारीक पेस्ट न करता अशा प्रकारे ओबडधोबड वाटून घ्यायची आहे. पाहू शकता त्यामध्ये अख्खी डाळ ही थोड्याफार प्रमाणात उरलेली आहे. अशा प्रकारेच आपल्याला सर्व डाळ वाटून घ्यायची आहे. डाळ वाटून झाल्यानंतर यामध्ये आपण बाकी मसाले घालून घेणार आहोत. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणेपूड, त्यानंतर अगदी थोडासा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे मी 2-3 कढीपत्त्याची पाने अशी बारीक कट करून घेतलेली आहेत, ती सुद्धा यामध्ये टाकून घ्यायची आहेत. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे सर्व मिश्रण आता हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर ह्याचे आपण वडे करून घेणार आहोत. वडे करताना मिश्रणाचा एक छोटा गोळा घेऊन हातावर अशा प्रकारे वड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. वडा बनवताना अगदी पातळ वडा बनवून घ्यायचा आहे, त्यामुळे व्यवस्थित कुरकुरीत वडा बनतो. अशाच प्रकारे सर्व वडे बनवून घ्यायचे आहेत. एका साईडला मी तेल तापायला ठेवले होते, त्यामुळे तेलही तापलेलं आहे. आता यामध्ये आपण वडे सोडून घेणार आहोत. तेल अगदी थंड नसावे किंवा जास्त गरमही नसावे. तेल जर जास्त गरम असेल तर बाहेरून वडा शिजेल पण आतमध्ये कच्चा राहील. वडे तळताना मध्यम आचेवर वडे तळून घ्यायचे आहेत, त्यामुळे वडे छान आतपर्यंत तळले जातात. तेलामध्ये वडे सोडून झाल्यानंतर एक बाजूने अगोदर व्यवस्थित शिजू द्यायचे, त्यानंतर हलक्या हाताने त्याला पलटी करून घ्यायचे. लगेच जर वडे पलटी केले तर ते तुटण्याची शक्यता असते.
अशा प्रकारे दोन्ही बाजूने वडे छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे वडे तळून घ्यायचे आहेत. पाहू शकता रंग किती सुरेख आलेला आहे. या पद्धतीने वडे तळल्यास वडे छान आतपर्यंत शिजले जातात. आता आपले वडे तळून झालेले आहेत. हे एका टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे. टिश्यू पेपरवर काढल्यामुळे वड्यांमध्ये जे जास्तीचं तेल असतं ते टिश्यू पेपरवर निघून जातं. अशाच प्रकारे सर्व वडे तळून घ्यायचे आहेत. अगदी झटपट तयार होणारा हा नाश्त्याचा पदार्थ चवीलाही तितकाच छान लागतो आणि घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच बनवून तयार होतो. हे वडे चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. अगदी असेच जरी खाल्ले तरीही छान लागतात.